गोल गरगरीत कुठेही फॉल्ट नसणारा असा आंबा आहे. तर हा शंभर टक्के उत्कृष्ट क्वालिटीचा आंबा आहे. हा प्रतिमे गोड आंबा आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत कोटावळे तुमचे स्वागत करतो तुमचा आवडता चॅनल युवा किसानमध्ये. आज मित्रांनो आंब्याचा सीझन चालू आहे. मी आज बोलणार आहे आंब्याच्या एका प्रॉब्लेमवर, जो नॉर्मली लोकांना आढळतो की आंबा कापल्यानंतर आतमधून स्पॉन्जी निघतो किंवा कोळीपाशी खराब निघतो. तर त्याचं काय कारण आहे, तर खराब जरी असेल किंवा काही पार्शियल पार्ट जर खराब असेल तर तो कितपत खाता येईल ह्याच्यावर बोलणार आहोत. हा ट्रिपल एस मार्का म्हणजे एक शेतकऱ्याचं नाव आहे, सुशांत शिर्के नावाच्या शेतकऱ्याचा हा आंबा आपल्याकडे आलेला आहे मित्रांनो. हा जवळपास अडीचशे ते दोनशे साठ ग्रॅमच्या दरम्यानचं फळ आहे हे. तर हा बाहेरून बघा तुम्हाला एकदम प्रॉपर गोल गरगरीत कुठेही फॉल्ट नसणारा असा आंबा आहे. तर आता ह्याला आपण कापत आहोत, आतून कसा निघतोय बघूया मित्रांनो. हे एक नॉर्मली कस्टमरची कंप्लेंट असते की हे असे फोटो पाठवतात आणि सांगतात की आंबा खराब आहे. हा हा कोयीचा पार्ट आहे मित्रांनो. आंबा पूर्ण परिपक्व झाल्यानंतर कोयीपाशी थोडासा तुम्हाला एकदम डार्क ऑरेंज कलर आणि हा इथे लाईट ऑरेंज कलर दिसेल. तर सेम असं तुम्हाला बघा ह्या ह्याच्यात पण दिसेल. तर ह्याला पण काही कस्टमर म्हणतात की हा खराब आहे आंबा, आम्हाला रिप्लेस करून द्या. तर हा शंभर टक्के उत्कृष्ट क्वालिटीचा आंबा आहे. नॉर्मल आंब्या जो तुम्हाला पिवळा दिसतो त्यापेक्षा ह्याची गोडी फार जास्त मिळेल. आता दुसऱ्या बाजूने कापतो मी, मला हे बाहेरून अंदाज होता असा आंबा निघेल, त्यासाठीच मी मुद्दामून ह्या आंब्याचं सिलेक्शन केलं. आता हा पार्ट एक आहे. तर हा पार्ट जो आहे ना मित्रांनो, ह्याला बोलतात स्पॉन्जी. हा जो आहे हा स्पॉन्जी प्रकार आहे. पण बऱ्याच वेळा काय होतं, कस्टमर घाबरतात की हा काय प्रकार आहे, खराब आहे का आंबा मुळामध्ये. त्याला मित्रांनो दोन प्रकारे हा तुम्ही आयदर हा पार्ट एवढा हा जर तुम्ही चाकूने कापला आणि साईडला काढला तर बाकीचा आंबा खाण्यासारखा आहे. ह्या पार्टला पण काही प्रॉब्लेम नाही, फक्त ह्याची शुगर लेवल कमी झालेली असते, त्यामुळे तुम्हाला तो पानचट लागणार. हे बाकीचं फळ हे असं जर फळ तुम्हाला निघालं, हे आधी जे दाखवलेलं आहे हे पूर्णपणे तुम्हाला व्यवस्थितपणे फळ जर असं दोन्ही बाजूने निघालं तर पूर्णपणे आंबा खाता येतो. जर कधी फळामध्ये हे असं स्पॉन्जी हा प्रकार तुम्हाला सापडला तर तुम्हाला काय करायचं, जो स्पॉन्जीवाला पार्ट आहे हा कापून साईडला काढायचा आणि हे बाकीचं फळ तुम्ही बेफिकरपणे खाऊ शकता मित्रांनो. खायला तुम्हाला गोडी सेम तशीच जे नॉर्मली विदाऊट स्पॉन्जी आंबे असतात तशीच गोडी तुम्हाला भेटेल, काही त्याच्यामध्ये घाबरण्यासारखं नाही आहे. हे सुद्धा फळ इकडनं खाता येईल.
ह्या साईडला स्पॉन्जी निघत नाही कधीच. स्पॉन्जी हा कोयीच्या बाजूला, कोयीच्या जवळ आणि सालीच्या दरम्यान निघतो. आंबा जास्त परिपक्व झाल्यामुळं किंवा कॅल्शियमची कमतरता झाडाला झाल्यामुळे ते फळांच्या इथे निघतं. घाबरण्याचं काही कारण नाही. मी तुम्हाला हे फळ खाऊन सुद्धा दाखवतो, जे स्पॉन्जी आहे ते खाऊन सुद्धा दाखवतो मी तुम्हाला. हे आता तुम्हाला दिसेल, हे तेच फळ आहे जे मी कापलेलं आहे. हे बेफिक्रपणे खाऊ शकता तुम्ही. हा प्रतिमा गोड आंबा आहे. एवढ्याशा स्पॉटसाठी घाबरून आंबा फेकून द्यायची काही गरज नाही. पूर्णपणे आंबा तुम्ही खाऊ शकता.